नमस्कार मित्रांनो, walmik karad:वाल्मीक कराड नव्हे तर सुदर्शन घुले या सर्व कहाणीचा मास्टरमाइंड काय आहे संतोष देशमुख हत्या प्रकरण हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येनंतर समाजमन सूत्र झाले. यांचे पडसाद राज्यभर उमटले. या हत्या प्रकरण चार आरोपींच्या अगोदरच मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. काल सरत्या वर्षाच्या अखेरीस walmik karad:वाल्मीक कराडने स्वतः पुण्यातील पाषाण रोडवरील गुन्हे अधिवेशन विभागाच्या सीआयडी कचेरीत आत्मसमर्पण केले. त्याला अटक केल्यानंतर रात्री उशिरा केज न्यायालयासमोर हजर केले. शंभरपेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्तमध्ये कोर्टात सुनावणी पार पडली. आता सीआयडी या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर दोन फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याच्या तयारीत आहेत. काय आहे अपडेट बातमी हे आपण आताच बघणार आहोत. प्रकरणात walmik karad:वाल्मीक कराड याला रात्री उशिरा केज कोर्टात हजर करण्यात आले. कोर्टाच्या परिसरात त्याचे समर्थक आणि विरोधकांनी एकच गर्दी केली होती. पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद करण्यात आला. हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा फरार आहे. त्याचा ठाव ठिकाणा माहीत करायचा आहे. कराड आणि घुले यांच्यात काय संभाषण झाले, यामध्ये काय संबंध आहेत, घुले हा कराडांचा सांगण्यावरून खंडणी आणि इतर कामे करतो का याचा तपास करायचा असल्याने कराडांच्या कोठडीची विनंती सीआयडी कडून करण्यात आली आहे. सुनावणीत कराडला चौदा दिवसांची पोलीस कठोडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण सीआयडी आता मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्या मागावर आहे. सीआयडीचा फोकस आता सुदर्शन घुले वर आहे. सुदर्शन घुले हा हत्याकांडातील मुख्य आरोपी आहे. खुनाच्या घटनेपासून सुदर्शन घुले आणि त्याचे दोन साथीदार पसार झाले आहेत. गेल्या बावीस दिवसापासून ते कुठे आहेत यांचा कसून तपास करण्यात येत आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले सापडल्यास या खून प्रकरणाला कलाटणी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याने कुणाच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं, संतोष देशमुख यांना मारहाण करताना कुणाला व्हिडिओ कॉल याची संपूर्ण माहिती समोर येईल. त्यामुळे सीआयडी आता त्याच्या मागावर आहेत. सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच असण्याची शक्यता आहे, तर कृष्ण आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोघे आरोपी राज्याबाहेर असल्याचा संशय पोलीस यंत्रणेला आहे. त्या दृष्टीने पथक त्यांचा शोध घेत आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुदर्शन घुले, कृष्ण आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी फरार आहेत. walmik karad:वाल्मीक कराडनंतर तपास यंत्रणाचा फोकस तिन्ही फरार आरोपीवर आहे. खुनाच्या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींचा सीआयडी लवकरच मुसक्या आवळणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.